शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आता बऱ्यापैकी सगळीकडे आंब्याच्या बागेचं हार्वेस्टिंगचं काम पूर्ण झालेलं असेल आणि यानंतर यावर्षी पाऊस काळ पण लवकर आला आहे. म्हणजे आपल्याला उन्हाळा ज्या वेळेस आपल्याला आंब्याला दर चांगला भेटतो, आंबा ज्यावेळेस केशर आंबा जास्त ज्यावेळेस लोक खातात त्या काळातच पाऊस असल्यामुळे ह्या वर्षी नक्कीच आपल्याला दर खूप अपेक्षेपेक्षा पण कमी दर मिळाला आहे. जिथं 60-70 रुपये दर असतो तिथं 30-40 रुपयेवर दर आला. त्यामुळे बरेच आंब्याचे शेतकरी नाराज 100% असतील. पण आता नाराज जरी असले तरी आपल्याला पुढच्या सीझनची तयारी ही करावी लागते आणि पुढच्या सीझनची तयारी करण्यासाठी महत्त्वाचं काम म्हणजे ज्यावेळेस आता आपल्या आंब्याच्या बागेचं हार्वेस्टिंग पूर्ण होतं त्यावेळेस सर्वात महत्त्वाची विषय असतो तो आणि सर्वात सोपा विषय जो असतो तो म्हणजे छाटणी किंवा विरळणी. आता तुम्ही जे हा माझा प्लॉट बघताय, पूर्ण दाखवा असा प्लॉट गोल. आता या बागेचे आपले लागवडीपासूनचे आणि हार्वेस्टिंगपर्यंतचे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर ती लागवड कशी करावी किंवा त्याचे जे व्यवस्थापन आहे किंवा त्या बागेत आलेलं हार्वेस्टिंग आहे. आता या बागेचं वय ते येणाऱ्या ऑगस्टला, म्हणजे आता सध्या जून चालू आहे, जून जुलै ऑगस्ट, अजून 3 महिन्यांनी या बागेला 3 वर्ष आपले 3 वर्ष पूर्ण होतील. तर त्याच्या अगोदर आपलं एक हार्वेस्टिंग पूर्ण झालं आहे. तर हा प्लॉट जो आहे तो 1500 झाडाचा प्लॉट आहे. या झाडांना सर्वसाधारण 7 ते 8 किलो प्रमाण आपल्याला ॲव्हरेज उत्पन्न दिलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला 135, 75, 54.5 आणि 30 अशा 4 पद्धतीनं आपला आंबा विक्री झाला. त्याचबरोबर ह्याचा सुरुवातीचा आंबा आपण स्वतः बॉक्स पॅकिंग करून पण विकला होता. आता ह्याचं आपलं व्यवस्थापन चालत ते म्हणजे छाटणीचं. आता छाटणी करण्यापूर्वी ज्यावेळेस आपलं हार्वेस्टिंग पूर्ण होतं, झाडाला रेस्ट देणं गरजेचं असते. झाडाला रेस्ट देणं, पाणी देणं आणि त्यानंतर ते छाटणी करणं. पण यावर्षी पाऊस काळ चांगला लवकर झाल्यामुळं झाडाला रेस्ट खूप चांगली मिळाली आहे. जो काही झाडावर ताण होता तो ताण पण कमी झाला आहे, वातावरण चेंज झालेलं आहे, झाडाला पाणी पण मुबलक मिळालं आहे. तर आता आपल्या बागेत आता सध्या छाटणीचं विरळणीचं काम चालू आहे. तर आपण ह्याच बागेचे छाटणी म्हणजे पहिली छाटणी, दुसरी छाटणी, तिसरी छाटणी, त्याच्या विरळणी असतील त्याच्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत, त्याचं तुम्ही बघित नसतील तर नक्की तुम्ही एकदा आपल्या चॅनलला भेट द्या आणि ती माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. तर आता आपण या झाडाची छाटणी आणि विरळणी करायचं काम इथं चालू आहे. हा झाडा आता 3 महिन्यानंतर 3 वर्ष या प्लॉटला पूर्ण होते. तर छाटणी करताना खूप अवघड काही नाही आहे, फक्त दोनच गोष्टी डोक्यात ठेवायच्या. त्या म्हणजे आपल्या झाडाच्या फांद्या खाली जमिनीला टेकल्या नसाव्यात किंवा आता माझी ही फांदी आहे त्याला अजून एखादी फांदी फुटेल, त्याला परत मोहर येईल, तर ही फांदी पूर्ण खाली टेकून जाईल आणि माझा आंबा खराब होईल. तर ती फांदी आपल्याला ती फांदी पाठीमागं घ्यायची. आणि दुसरं म्हणजे जी फांदी माझ्या झाडामध्ये सूर्यप्रकाश जाऊ देत नाही, सावली आत आहे, म्हणजे सूर्यप्रकाश अडवून ठेवतो. ज्यावेळेस सूर्य माथ्यावर असतो, डोक्यावर असतो, तर मग दुपारच्या सेशनला ऊन जात नाही. आता माझ्या ह्या झाडात जर बघायचं झालं तर ह्या माझ्या फांद्या अलीकडे आडव्या आलेत किंवा ही फांदी इकडे आडव्या आलेत.
तर ह्या मी फांद्या काढल्यात. आता ही झाड ही फांद्या आपण काढतोय. आता जर आपण बघितलं म्हणजे झाडाचं सेंटर ओपन करणे म्हणजेच हां, आता तुम्ही जर बघितलं तर पूर्ण झाड वरून मोकळं झालं आहे. पूर्ण झाड जे आहे ते वरून मोकळं झालेलं आहे, म्हणजे सूर्यप्रकाश आपल्या झाडात जातोय, ते एक सर्वात महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता माझ्या झाडाच्या ज्या फांद्या खाली जमिनी दिशेने चालल्यात त्या मला काढायच्या आहेत. ही समजा ही फांदी माझी जमिनीत चालली, ही काढली मी, ही फांदी खाली चालली, ही फांदी काढली, ही पण भविष्यात माझी फांदी जमिनीला टेकणार आहे, ही फांदी टेकणार आहे, ही फांदी टेकणार आहे. तर अशा फांद्या ज्या आहेत त्या फांद्या ज्या आपण विरळणी आणि छाटणी करून घ्यायची आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी जो लागणारा माझा माल आहे किंवा आंबे आहेत ते खाली टेकणार नाहीत. आता बऱ्याच ठिकाणी खूप जास्त झाड उचललं जातं, ते पण उचलू नका. जमिनीपासून सर्वसाधारण 1-2 फुटावर जर तुम्ही ठेवलं तरी पण सफिशियंट आहे. आता हे जर झाड तुम्ही साईडून बघितलं तर थोडं खाली बसून दाखवू, खालून जर हां खालून दाखवू, हे पूर्ण आता झाड खालून मोकळं झालं आहे. मग जमिनीला कोणतेही फांदे टेकणार नाही किंवा पुढच्या वर्षाला ज्यावेळेस फांदे येतील त्याही जमिनीला टेकणार नाहीत. आणि वरून जो आहे तो आपण आता सध्या सेंटर ओपन केलेला आहे. हे एवढ्याच दोन गोष्टी फक्त आपल्याला लक्षात घ्यायच्यात. आणि त्यानंतर ज्या आपल्या बागेत ज्या हार्वेस्टिंग म्हणजे मोहराच्या काड्या आहेत त्या सर्व काड्या काढून टाकणं गरजेचं आहे. तेच म्हणजे आपली झाडाची छाटणी झाली. पूर्ण झाडाचे शेंडे मारणे म्हणजे छाटणी आपली नसते. एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवा आणि आपल्या बागेच्या शक्यतो स्वतः तुम्ही छाटणी करून घ्या. जोपर्यंत तुम्हाला स्वतःला आयडिया येत नाही, जोपर्यंत स्वतःला तुम्हाला माहिती समजत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यातलं काय कळणार नाही. तर असं छाटणीबद्दलचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत, जवळजवळ एक 50-60 व्हिडिओ असतील, ते तुम्ही बघण्यासाठी आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आज दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आंब्याची कोणाची 1 वर्षाची, कोणाची 2 वर्षाची, कोणाची 10 वर्षाची, 15 वर्षाची, 20 वर्षाची आंब्याच्या बागा आहेत. ज्या शेतकऱ्यांना अजून छाटणीबद्दल जास्त ज्ञान नाही किंवा छाटणीबद्दल त्यांना चुकीचं गायडन्स होतं आहे, त्यासाठी आपल्याला लिंक त्यांच्यापर्यंत पाठवा. धन्यवाद.